ABP माझावर तुम्ही पाहताय मुंबई पुणे फास्ट. एक महत्त्वाची बातमी येते, कुर्ला स्थानकावर तांत्रिक बिघाड झाला आणि यामुळे हार्बर लाईनची लोकल वाहतूक ही तीस मिनिटं उशिरानं होत असल्याचं कळतंय. अक्षय भाटकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. अक्षय, आठवड्याचा पहिला वार आणि नेहमीप्रमाणे तांत्रिक बिघाड.
दीपक, त्या कुर्ल्याचे जे प्लॅटफॉर्म नंबर सात आहे त्या प्लॅटफॉर्म नंबर सात वर सात नंबरचा जो ट्रॅक आहे त्या ट्रॅकवर ट्रॅक फ्रॅक्चर झाला होता. तिकडे जॉईंट होता ट्रॅकचा, त्या ट्रॅकच्या जॉईंटवरच तो ट्रॅक निघालेला होता. त्याच्यामुळे गाड्यांची वाहतूक जी आहे ती काही काळ खोळंबलेली होती आणि कुर्ल्याच्या दिशेने जाणारी वाहतूक, त्याचबरोबर सीएसटी दिशेने जाणारी वाहतूक ही बंद झाली होती. पण आता मात्र हा जो ट्रॅक जो आहे तो दुरुस्त करण्यात आलेला आहे, जे फ्रॅक्चर आहे ते काढण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे हा गाड्या पूर्ववत सुरू झालेल्या आहेत. तरी देखील या जो हा जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग जवळजवळ तीस मिनिटांचा आहे आणि त्याच्यामुळे आता जे अनेक प्रवासी जे आहेत ते सकाळी कामावर जाण्यासाठी निघालेले आहेत, पहिलाच आठवड्याचा वार आहे, त्या दिवशी कामावर जाण्यासाठी निघालेले आहेत, त्यांना हा याचा खूप मोठा फटका बसतोय. आणि त्याच्यामुळे Harbour Line जी आहे ती आता नेहमीप्रमाणेच उशिराने आहे आज देखील आणि प्रवासी नेहमीप्रमाणे त्रस्त आहेत. दीपक.
अक्षय, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.